आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Police अंमलदारांनी नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून दहशत माजविण्याच्या उद्देशाने लोखंडी कोयता घेऊन येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास देणारा तसेच नाशिक शहर व ग्रामीण मधून 2 वर्षाकरता तडीपार केलेला इसम नामे हर्षद उर्फ कच्छा नंदू त्रिभुवन, वय 26, राहणार जलशुद्धीकरण केंद्र, कोर्टाच्या मागे, नाशिकरोड यास जेरबंद करत त्याच्याकडून 500 रुपये किमतीचे धारदार लोखंडी कोयता हस्तगत केला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे आदींनी केली. पुढील कारवाईसाठी नाशिकरोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.